नमस्ते, मी कोमल. मैत्रिणीनो, आपण तिळगुळ बनवून झालेले आहेत. आता आपण तिळाची पट्टी बनवणार आहोत किंवा तिळाची वडी बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी मी गूळ घेतलेला आहे पाव किलो. पाव किलो सफेद तीळ घेतलेले आहेत. आपण लाडू बनवताना पॉलिशचे तीळ वापरले होते, इथे मी साधे तीळ वापरते. तीळ अगोदर आपण भाजून घेणार आहोत. मी पॅन ठेवलेला आहे आणि आता व्यवस्थित भाजून घेऊया. तीळ आपले छान फुललेले आहेत. सतत परतत राहिलं ना की छान फुलून निघतात. ते व्यवस्थित भाजलेत की नाही कसे कळतात, आपण हात लावून पाहायचं, चटके लागण्यासारखे गरम झालेले असतात. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि ह्याच्यामध्ये आता आपण एक चमच तूप घालणार आहोत. एक चमच साजूक तूप टाकायचे. छान वितळलं की त्याच्यामध्ये गूळ टाकायचे. गूळ हे छान असं वितळवून घ्यायचे. गुळाचं आपल्याला पाक तयार करायचं नाहीये, फक्त वितळवून घ्यायचे. आपलं गूळ छान वितळलेलं आहे, कुठेही गुठली राहिलेली नाहीये. आता त्याच्यामध्ये आपण हे सफेद तीळ आणि हे जायफळ पावडर टाकणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकलीत तरी चालेल. किंवा शेंगदाण्याची कूट किंवा सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. इथे मी एक हे चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि त्याला मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण हे सर्व सारण काढणार आहोत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे.
तीळ टाकून झाल्यानंतर 1 ते 2 सेकंद एकदम फास्ट गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचं. आणि जे काही सारण तयार केलेलं आहे आपण ते इथे बोर्डवरती काढून घ्यायचं आणि थंड करायचं. इथे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आपल्याला हव्या त्या आकारामध्ये. चौकोनी पाहिजे तर चौकोनी किंवा गोल पाहिजे तर गोल. व्यवस्थित दाबून दाबून थापायचं. साधारण थंड झालं की वाटल्यास लाटणीने अजून थोडंसं दाबून घ्यायचं, लाटून घ्यायचं. आणि आता हे आपण थंड करून घ्यायचे. रूम टेम्परेचरमध्येच थंड करायचे. अजून पूर्ण थंड झालेलं नाही आहे, गरमच आहे. साधारण गरम असतानाच आपण त्याच्या थोड्या वड्या पाडून ठेवूया. अजून गरम आहे ते. एकदम गार झालं तर मग वड्या पाडायला जमणार नाही.
आता त्याला थंड होऊ द्यायचे. वड्या आपल्या छान तयार झालेल्या आहेत, थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तिळाचं ग्रॅन्युला बार तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व सर्विंग प्लेटमध्ये काढून संक्रांत स्पेशल तिळगुळ वड्या आपल्या तयार आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओखाली नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.